देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघितलेल्या हर घर नल से जल या स्वप्नाला अनुसरून अमरावती जिल्हा परिषदेअंतर्गत जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग धारणीच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत स्तरावर वैयक्तिक नळ जोडणीचे काम युद्धस्तरावर सुरू करण्यात आले. मात्र एकाच वेळी बहुतांश गावांमध्ये नळ जोडणीचे काम सुरू झाल्यामुळे तसेच पाणी पुरवठा विभागाने दिलेल्या माहितीनुसार संबंधित ग्रामपंचायतींनी संबंधित अभियंत्यांना विश्वासात न घेता एकाच वेळी सर्व काम सुरू केल्यामुळे सदर कामात अनेक अनियमितता दिसून आली होती. यालाच अनुसरून काही तक्रारी आणि प्रसार माध्यमांमध्ये कामे निकृष्ट केले गेल्याची बातमी प्रकाशित करण्यात आली होती. तदनंतर निकृष्ट कामांची देयके काढून शासनाचा निधी व्यर्थ जाणार होता. मात्र हा सर्व प्रकार उघडकीस आल्यानंतर आता संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग धारणीने कंबर कसली असून आपली जबाबदारी हाती घेतल्याचे निदर्शनास येत आहे. प्रत्येक गावात संबंधित अभियंत्यांकडून पाहणी केली जात आहे आणि ज्या गावाचे काम अंदाजपत्रकानुसार केले जाणार आहे त्याच गावाच्या कामाचे मोजमाप करून देयके अदा केले जाणार असल्याची माहिती उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांनी दिली आहे. धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मांडवा गावात तसेच चाकर्दा गावात अंदाजपत्रकानुसार काम केल्याचे सुखद चित्र दिसून आले आहे. अंदाजपत्रकानुसार केल्या गेलेल्या चाकर्दा, चटवापोड आणि मांडवा या गावांचे मोजमाप करून देयके अदा केले जाणार असल्याची शक्यता आहे. असेच नियमानुसार काम धारणी पंचायत समिती अंतर्गत इतर गावांमध्ये केले गेले असते तर नक्कीच मेळघाटात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न पूर्ण झाले असते. सध्या परिस्थितीत जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग धारणी प्रशासन प्रत्येक कामाची वैयक्तिक तपासणी अत्यंत बारकाईने करणार असून बोगस व झोलाछाप कंत्राटदारांद्वारे केले गेलेले निकृष्ट आणि नियमबाह्य कामाचे देयके थांबणार असल्याची माहिती मिळताच संबंधित झोलाछाप कंत्राटदारांचे धाबे दणाणले आहे. हे विशेष.
धारणी तालुक्याअंतर्गत जे JJM अंतर्गत जे घर घर हर घर नल से जल हे कामं आपले ओपन झालेले आहेत. त्या बाबतीत आपल्याला एक संस्थासुद्धा दिलेली आहे, ग्रामदर्पण. त्या ग्रामदर्पण संस्थेचे दोन माणसं सतत फिरत असतात. त्यांना मी सुद्धा ऑफिसमध्ये बोलवून इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की मला कशा प्रकारचे कनेक्शन पाहिजेत. सोबतच पाहणी दरम्यान माझे अभियंतासुद्धा त्याचं अँटी चेकिंग होते की ते तशा प्रकारचे कामं करून घेतात की नाही या बाबतीतचं मी माझ्या शाखा अभियंत्यांचं सुद्धा निर्देश दिलेले आहेत. माझ्या पाहणी दरम्यान काही ठिकाणी मला असं आढळलं की जिथे काही ठिकाणी जे कॉन्क्रीट मी सांगितलेलं आहे त्या ठिकाणी चुरीमध्येच कॉन्क्रीट केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी मी कॉन्क्रिटिंग बदलून लावलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी मी मागील कंजुली येथे भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला गेलो असता त्यातील 5 गावांना मी व्हिजिट केल्यात. त्या ठिकाणी मला बऱ्यापैकी कामं आढळलेली आहेत.
आणि तिथले सुद्धा जे चुकीचे कामं आहेत ते मी दुरुस्त करण्यास सांगितलेले आहे.
आणि
हा जो उपक्रम झालेला आहे हर घर नल से जल, सन्माननीय माननीय नरेंद्रजी मोदी प्रधानमंत्री भारत यांच्या हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्या दृष्टीने माननीय CO साहेब, कार्यकारी अभियंता यांनीसुद्धा या गोष्टीला जिव्हाळ्याचा प्रश्न घेतलेला आहे. त्या दृष्टीने पूर्ण जिल्ह्याभर ही कामं राबविण्यात येत आहे आणि ते खूपच आणि याच्या आपण त्याला एक म्हणू शकतो स्पीडली वर्क्स चालू आहेत.
एक्सेप्ट आहे का?
आम्ही तांत्रिकदृष्ट्या त्याच्यावर पूर्ण लक्ष देऊन आहोत. मी निश्चितच माझ्या अभियंत्यांना मी ऑर्डर्स दिलेल्याच आहेत की ते सदरचे कामं जेही आपल्याला योग्य वाटले नाही त्या कामांचं कुठल्याही कामांचं देयक अदा करू नका, देयक माझ्यापर्यंत आणू पण नका, त्याचा आधी सुधारणा करून घ्या, त्यानंतरच देयक अदा करण्याची कारवाई करा आणि निश्चितच मी त्या गोष्टीला आधी प्राधान्य देईल.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.